Audio Jungle.
Etapalli तालुक्यातील त्या चार मतदान केंद्रावर होणार फेरमतदान. काल 11 एप्रिल रोजी पहिल्या टप्प्यातील मतदान सुरू असताना गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रातील एटापल्ली तालुक्यातील वाघेझरी मतदान केंद्राजवळ नक्षल्यांनी आयडीचा स्फोट घडवून आणला. शिवाय नक्षलवाद्यांनी गोळीबार केला. यात दोन जवान जखमी झाले. यामुळे चार मतदान केंद्रावर मतदान पथके पोहोचली नाहीत. या घटनांमुळे मतदान होऊ शकले नाही. यामुळे या चार मतदान केंद्रावर फेरमतदान घेण्यात येणार आहे, अशी माहिती राज्याचे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी दिलीप शिंदे यांनी दिली. एटापल्ली तालुक्यातील गर्देवाडा येथील तीन मतदान केंद्र आणि वटेली या मतदान केंद्रावर मतदान झाले नाही. यामुळे निवडणूक विभागाने या केंद्रावर फेरमतदान करण्याचे जाहीर केले आहे. गट्टा येथे नक्षल्यांनी स्फोट घडवून आणल्याने मेंढरी व जवेली हे मतदान केंद्र सेवारी नदी घाटाजवळ हलवण्यात आले होते. या दोन केंद्रावरील 993 मतदारांपैकी केवळ एकानेच मतदानाचा हक्क बजावला. गडचिरोलीतील रक्तपेढीत रक्तांचा तुटवडा, रक्तदात्यांनी पुढे यावे. सध्या गडचिरोली जिल्हा सामान्य रुग्णालयातील रक्तपेढीमध्ये रक्ताची फारच कमतरता असल्यामुळे व मागणी वाढल्यामुळे रुग्णांना वेळेवर रक्त मिळेनासे झाले आहे. गडचिरोली रक्तपेढी येथे ओ पॉझिटिव्ह, ए पॉझिटिव्ह यासारखे रक्त अजिबात उपलब्ध नसल्याने रक्ताची गरज भासत आहे. यामुळे इच्छुक रक्तदात्यांनी स्वेच्छेने पुढे यावे, असे आवाहन रुचित वांढरे यांनी केले आहे. लोकसभा निवडणुकीचे काम आटोपून परतत असताना झालेल्या अपघातात दोन शिक्षकांचा मृत्यू झाला, तर दोन शिक्षक गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात नागपूर महामार्गावर असलेल्या चंपा शिवारात आज पहाटे 3:30च्या सुमारास झाला. नुकेश नारायण मंडुले वय वर्ष 38 आणि पुंडलिक बापूराव बहे वय वर्ष 56 अशी अपघातात मृत्यू झालेल्या शिक्षकांची नावे आहेत. तर विजय बोहरूपी, रमेश पिपरे हे दोन शिक्षक जखमी झाले आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. निवडणुकीचे कामकाज आटोपून चारही शिक्षक पहाटेच्या सुमारास मोटार कार MH 12 GF 4547 मधून उमरेड येथे जात होते. त्यावेळी रमेश पिपरे गाडी चालवत होते. त्यांचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाला धडकली. यामध्ये नुकेश मेंढुले यांचा जागीच मृत्यू झाला, तर पुंडलिक बहे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. लोकसभा निवडणुकीवर कन्हाळगाव वाई वासियांचा बहिष्कार. चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघातील मारेगाव तालुक्यापासून 20 किलोमीटर अंतरावर असलेले कन्हाळगाव वाई येथील संपूर्ण गाववासियांनी लोकसभा मतदानावर बहिष्कार टाकला. एकूण 435 लोकसंख्या असलेल्या गावातील 272 मतदारांपैकी एकानेही मतदान केले नाही. या गावासाठी मतदान केंद्र वाघदरा या गावात असून तेथील तलाठी SM Kanake व BLO VP Kapse यांनी गावकऱ्यांशी समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी आपण बहिष्कारावर ठाम असल्याचे त्यांना सांगितले.
भारताची लोकसंख्या 136 कोटीवर. संयुक्त राष्ट्राच्या लोकसंख्या निधीच्या अहवालानुसार एक आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये भारताची लोकसंख्या 136 कोटीवर पोहोचली असल्याचे म्हटले आहे. 2010 ते 2019 या काळात वार्षिक 1.2% दराने ही वाढ झाली असल्याचे अहवालात म्हटले आहे. हा दर चीनच्या वार्षिक लोकसंख्या वाढीच्या दरापेक्षा निम्म्याने जास्त आहे. ज्यांना खायला मिळत नाही असे लोक सैन्यात भरती होतात, असं वादग्रस्त वक्तव्य कर्नाटकचे मुख्यमंत्री HD Kumaraswamy यांनी केलं आहे. या वक्तव्याचा एक व्हिडिओही व्हायरल होत आहे. भारतीय जनता पक्षाच्या ट्विटर हँडलवरून हा व्हिडिओ अपलोड करण्यात आला आहे. या व्हिडिओत कुमारस्वामी कन्नड भाषेत असे म्हणत आहेत की ज्यांना खाण्यासाठी काही मिळत नाही असे लोक सैन्यात भरती होतात. या व्हिडिओखाली भाजपने कुमारस्वामी यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली आहे. पबजी गेमवरून मुंबई हायकोर्टाने केली पालकांची कान उघडणी. पालक आपल्या मुलांना महागडे मोबाईल फोन देतातच का? पालकांनी आपले फोन पासवर्ड टाकून सुरक्षित ठेवायला हवेत, असे म्हणत पबजी गेमवरून मुंबई हायकोर्टाने पालकांची कान उघडणी केली आहे. पबजी गेमने मुलांना वेड लावले आहे, यामुळे पालकांमध्ये चिंता आहे. या पार्श्वभूमीवर पबजी गेम विरोधात 11 वर्षीय मुलातर्फे आईने हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. याचिकेतून पबजी गेमवर बंदी घालण्याची मागणी करण्यात आली आहे. या याचिकेवर हायकोर्टात आज सुनावणी झाली. केंद्र सरकारने याविषयी शहानिशा करून योग्य ते निर्देश जारी करावेत, अशी सूचना हायकोर्टाने केली.